नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास खजुराची चटणी कशी करायची ते दाखवत आहे. प्रथम एक वाटी खजूर घेणे आणि कुकरमध्ये घालून एक शिट्टी करून घेणे आणि त्यात थोडे बेदाणे घालणे. एक शिट्टी केल्यामुळे अगदी एकजीव झालं आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी मऊसूत एका शिट्टीला झालं आहे. आता आपलं खजूर गारसुद्धा झालं आहे. प्रथम मी आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. ही चटणी खूप चविष्ट आणि झटपट होऊ शकते. तर थोडं पाणी घालून बारीक करून घेणे. आता आपण गाळणीतून गाळून घेणे. तुम्ही पाहू शकता, अगदी एकजीव झाली आहे चटणी. खजूर आणि बेदाणे दोन्हीही एकदम बारीक झालं आहे. अशा टाईपमध्ये गाळणीतून गाळल्यामुळे त्याला खूप छान लोण्यासारखं खाली पडतं. आणि आत काही असलेलं चोथा असं वर असतं. आता आपण गॅस चालू करणे. आता मी त्यात खजूर घालत आहे.
आणि एका वाटीला पाव वाटी गूळ घालत आहे, कारण खजूर गोडच असतं. पाव वाटी गूळ, परत बडीशोप 1 चमचा आणि सुंठ अर्धा चमचा आणि भाजलेली जिरे बारीक करून घालणे. आता गूळ आणि खजूर एकत्र घालून घेणे. गूळ विरघळेपर्यंत तुम्ही घालून घेऊ शकता. थोडं चवीपुरतं मीठ घालणे, अगदी थोडंच मीठ घालणे. व थोडं लाल मिरची घालणे. अर्धा चमचाच मी मिरची घालत आहे. तुम्ही पाहू शकता अगदी गूळ विरघळलं आहे. आता आपण इकडे तूप गरम करून घेणे. तुपाची फोडणी घातल्यामुळे त्याला खूप छान चव येते. त्यात थोडे जिरे घालणे.
आता जिरे छान तडतडले आहेत. मी आता तुपाची फोडणी घालत आहे. तुपामुळं त्याला खूप छान खमंग चव येते आणि खायला सुद्धा खूप छान लागतं. आता तुम्ही पाहू शकता, खजुराची चटणी झटपट तयार आहे. आता आपण वाटीत काढून घेऊ. असं लाल कलर आलं आहे, तुम्ही अगदी पाहू शकता. आता आपली खजुराची चटणी गरमागरम तयार आहे. ही 5 ते 6 महिने टिकू शकते. तुम्ही ब्रेडला लावून खाऊ शकता, परत भेळीवर घालून खाऊ शकता, शेवपुरीवर घालून खाऊ शकता, चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. खूप चविष्ट चटणी आहे. हिमोग्लोबिन वाढतं खजुरामुळं, त्यात आणि तुपाची फोडणी दिल्यामुळं ही चटणी खूपच चविष्ट लागते. तुपामुळे त्याला छान चव येते. तुम्ही घरच्या घरी करून पाहू शकता खजुराची चटणी. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.